हरि ओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथा मालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 28वी कथा आज आपण पाहणार आहोत. ही कथा आहे वृंदावन येथील श्री जगदीशदास बाबाजी यांची. श्रीधाम वृंदावन येथे कालिंदी नदीच्या तटावर कालियदह नावाचा एक भाग आहे. तिथे एक विशाल कदंब वृक्ष आहे आणि त्याच्या पाठीमागे वृक्ष आणि वेलींनी परिपूर्ण असं एक अत्यंत रमणीय स्थान आहे. तिथे एका जीर्ण कुटीच्या समोर विराजमान आहेत एक विशालकाय वयोवृद्ध परम तेजस्वी असे महात्मा. त्यांच्या अंगावर केवळ एक लंगोटी आहे, खाली एक बसायला आसन आहे, गळ्यामध्ये तुळशीची कंठी आणि हातामध्ये जपाची माळा आहे. गोधुलीची वेळा आहे आणि साधारण प्रकाश धूसर झालेला आहे. त्या धूसर प्रकाशात त्यांची गौर कांती आणखीनच उठून दिसत आहे. त्यांची वर उचललेली मुद्रा म्हणजे वर उचललेली मान आणि त्यांचे नेत्र दूर कुठेतरी पाहत आहेत. चेहऱ्यावरती जे मंद मधुर स्मित पसरलेलं आहे त्यावरून असं वाटतंय की त्या दूर पाहणाऱ्या दृष्टीला कुठलं तरी दिव्य आणि मनोरम असं दृश्य दिसतंय आणि ते दृश्य पाहता पाहता बाबाजी आत्मविभोर झालेले आहेत. जवळच एक 20 वर्षीय नवीन महात्मा बसलेले आहेत, ज्यांची अत्यंत तोकडी वस्त्र त्यांच्या वैराग्याचं लक्षण आहेत. त्यांचं मुख सूर्याप्रमाणे तेजस्वी आणि गोल आहे आणि त्या मुखावरती ब्रह्मचर्याची लाली, तेजस्वी कांती पसरलेली आहे. नामजपामध्ये रत असलेले ओठ अविरत हालत आहेत. डोळ्यांमध्ये प्रेमाश्रू दाटलेले आहेत, जे त्यांच्या नव अनुरागाचा परिचय देत आहेत.
हा नवयुवक एकदा वृद्ध बाबांच्याकडे पाहतोय आणि एकदा ते दूरदृष्टी लावून ज्या भागाकडे पाहत आहेत तिथे पाहत आहे, परंतु तिथे त्याला काहीच दिसत नाही आहे. त्यामुळं तो पुन्हा कुतूहलाने बाबांच्या तोंडाकडे टक लावून पाहतोय. त्याला प्रश्न पडलाय की हे बाबा काय पाहतायत आणि त्यामुळं त्यांना एवढा आनंद झालाय. तो असा पाहत असतानाच एकाएकी एकदम बाबा म्हणाले, पहा गोपाल पहा, लालजीची शोभा कशी सुंदर आहे. हे दोघे भाऊ कसे आनंदाने असे डोलत डुलत येत आहेत आणि कसे चालत आहेत. गायींच्या खुरांनी उडलेली रजकण त्यांच्या कुरळ्या काळ्या केसांवरती कशी शोभायमान होत आहे. त्यांचे हे शब्द ऐकल्यावरती हा नवयुवक भरून आलेल्या आवाजात दुःखाने म्हणाला, माझं कुठलं भाग्य बाबा की हे सगळं मला दिसेल. त्याबरोबर बाबांनी स्नेहभऱ्या नजरेने त्या नवयुवकाकडे पाहिलं आणि त्याच्या गालावरती प्रेमाने थोपटत ते म्हणाले, तुलाही दिसेल, जा. मी सांगितलं, आता मी म्हणालो की तुलाही दिसेल, तुला नक्की दिसेल. कोण होते बरं हे बाबा? हेच बाबा म्हणजे आपले या कथेचे नायक श्री जगदीशदास बाबाजी. आणि हा नवयुवक म्हणजे पुढे वृंदावनातील सिद्ध गौरांगदास बाबाजी म्हणून प्रसिद्धीला आलेला व्यक्ती. श्री जगदीशदास बाबाजी ह्या मुलाला स्नेहाने प्रेमाने गोपाल असे म्हणत असत. श्री जगदीशदास बाबा हे पूर्वाश्रमीचे एक मोठे नामांकित डॉक्टर होते. वर्धमान येथील एका कुलीन ब्राह्मण वंशामध्ये त्यांचा जन्म झाला. कालनामध्ये ते प्रॅक्टिस करत असत आणि प्रॅक्टिस तुफान चालत असे. ते एक विशाल काय असे अत्यंत गोरेपान असे पुरुष होते. कालना येथील सिद्ध श्री भगवानदास बाबाजी यांच्याकडून वयाच्या 50व्या वर्षी त्यांनी दीक्षा घेतली आणि संसार त्याग करून ते साधनेसाठी वृंदावन येथे येऊन राहिले. ते पहिल्यांदा वृंदावनात आले तेव्हा सुरुवातीला श्री मदन मोहनच्या जुन्या पुराण्या मंदिरामध्ये राहून भजन करत असत. त्यानंतर काही दिवसांनी ह्या कालियदह येथील रम्य परिसरात एक छोटीशी कुटी बनवून ते तिथे राहू लागले. जगदीशदास बाबाजी अतिशय वैराग्यपूर्ण पद्धतीने राहत असत. मधुकरी मागून आपला जीवन निर्वाह करत, मीठ खात नसत आणि सारखे भजनावेशामध्ये दंग झालेले असत. आपल्या ह्या भजनामध्ये कुठल्याही प्रकारचं व्यवधान होऊ नये, अडचण येऊ नये या उद्देशाने जितकं होईल तितकं परअपेक्षारहित जीवन ते व्यतीत करीत. अत्यंत साधेपणाने आणि कुणावरही कशाहीसाठी अवलंबून न राहता असं वैराग्यपूर्ण जीवन त्यांचं होतं. आपल्या केस कापण्यासाठी सुद्धा ते कधी नाव्यावर अवलंबून राहत नसत. आपल्याजवळ एक कात्री ठेवीत आणि आवश्यकता होईल त्यावेळेला डोक्यावरचे आणि दाढीचे केस आपले आपणच कापून टाकत असत. मग ते कसे का कापले जाईनात त्यांनी भगवानदास यांना काही फरक पडत नसे. त्यांचे जे गुरु होते हे ना आपल्या जगदीशदास बाबांना काही फरक पडत नसे. श्री भगवानदास बाबा हे या जगदीशदास बाबांचे गुरु. ते वास्तविक सर्व येणाऱ्या लोकांना हरिनाम जप आणि एक साधारण भक्तीचा उपदेश करत असत. परंतु जगदीशदास बाबाजी यांचा अधिकार लक्षात घेऊन त्यांनी यांना रागानुगा भक्तीचा उपदेश केला होता. त्यामुळे रागानुगा पद्धतीने भजन करताना प्रत्येक क्षणाला श्रीकृष्ण लीला स्मरण करत ते त्याच्यामध्ये तल्लीन राहत असत. बऱ्याच वेळेला त्यांना बाह्यज्ञान राहत नसे. बाहेर आपल्या भोवतीने काय चाललंय ह्याचा त्यांना पत्ताच लागत नसे. इतके ते श्रीकृष्णाच्या स्मरणामध्ये बुडून जात असत. कधी कधी असं होई की संध्याकाळच्या वेळेला ठेवलेलं त्यांच्यासमोरचं जेवणाचं ताट सकाळपर्यंत तसंच पडून राहत असे. त्यांना भुकेचीही शुद्ध नसे. कधी कधी असं होई की ते अशा आपल्या भजनावेशामध्ये तल्लीन असत आणि एखादा कोणी त्यांना भेटायला साधक येई आणि त्यांना नमस्कार करून त्यांच्यासमोर बसून राही की बाबा कधी या भजनावेशामधनं बाहेर येतील आणि आपण चार शब्द त्यांच्याशी बोलू. परंतु बाबा बऱ्याच वेळेला आपल्या तंद्रीतच असत, त्यांचं कुठं लक्षच नसे आणि त्यांना हे लोक आलेले कळत नसे. तसंच ते प्रणाम करून निघून जात, तेही बाबांना कळत नसे. मग जेव्हा बाबा बाह्यज्ञानावर येतील त्यावेळेला त्यांना कुणीतरी सांगत असे की कुणीतरी आलं होतं अमुक अमुक आणि ते खूप वेळ बसलं आणि नंतर निघून गेलं. हे ऐकल्यावर त्यांना आपल्याला आपण अपराधी आहोत असं वाटून खूप दुःख होत असे. म्हणून त्याच्यावरती त्यांनी एक युक्ती काढली होती. ते आपल्या असे भजनाच्या कुटीच्या बाहेर बसताना आपल्यासमोर एक शालिग्रामाची डबी ठेवत असत. त्यामुळं काय होई की आलेल्या माणसाचा नमस्कार शालिग्रामाला होत असे आणि मग त्याला प्रतिनमस्कार आपण केला नाही याचं आपल्याला पाप लागणार नाही किंवा तो आपल्या हातनं अपराध घडणार नाही असं त्यांना वाटे. बाबा खरं तर फार उच्च स्थितीला पोहोचलेले होते, परंतु कुणी जर आपल्याला दंडवत केला तर त्याला आपण प्रतिनमस्कार केला पाहिजे असा दैन्यभाव त्यांच्या स्वभावामध्ये होता. श्री जगदीशदास बाबाजी लीलास्मरणमध्ये जेव्हा कधी त्यांच्या अडचणी येई किंवा एखादी बाधा उत्पन्न होई त्या आणि त्यांना त्यामुळे भजनोल्लास होत नसे, त्यावेळेला वैष्णव महानुभाव यांच्या पवित्र रजकणांचा म्हणजे चरणधुळीचा ते सहारा घेत असत. ते नेहमी मधुकरीसाठी शृंगारवट येथील श्री नित्यानंद प्रभू यांची जी गादी होती तिथे जात असत. त्यावेळेला श्री प्रेमानंद गोस्वामीजी हे त्या गादीचे व्यवस्था बघत होते, ते अधिपती होते तिथले. एक दिवस जेव्हा मधुकरीसाठी जगदीशदास बाबाजी त्यांच्याकडे गेले तेव्हा त्यांचा उतरलेला चेहरा पाहून श्री प्रेमानंद गोस्वामी त्यांना म्हणाले, आज तुमच्या चेहऱ्यावरती रोजच्याप्रमाणे उल्हास नाही दिसत आहे, काय झालं बरं? तेव्हा <clears throat> अत्यंत दाटून आलेल्या कंठाने बाबांनी उत्तर दिलं, प्रभुपाद, सगळं काही तर तुमच्या हातामध्ये आहे, आज माझं भाग्य मंद आहे. प्रभुपाद समजून गेले की आज ह्यांना बहुतेक लीलास्फूर्ती होत नाही आहे. ते म्हणाले, अच्छा, ती मधुकरीची झोळी आहे ती जरा बाजूला ठेवा आणि ह्या इथे ह्या रजामध्ये या धुळीमध्ये थोडंसं लोळून घ्या. बाबांनी तसंच केलं. त्याकाळी यमुना नदी शृंगारवटला वळसा घालून जात होती आणि नित्यानंद प्रभूंचा आश्रम हा शृंगारवट येथे होता. त्यामुळं वृंदावन परिक्रमा करणारे जे भक्त असत त्यांना शृंगारवटच्या अंगणामधूनच त्या जावं लागे. त्यामुळं आपापतःच त्यांची चरणधूळ ही तिथे पडत राही. त्या धुळीमध्ये लोटपोट होताच बाबांच्या मनामध्ये पुन्हा भजनोल्लास होऊ लागला. काही दिवसांनी जेव्हा प्रेमानंद गोस्वामी हे अप्रकट झाले, म्हणजे त्यांनी देह ठेवला, त्यावेळेला पुन्हा एकदा असाच प्रसंग झाला. जगदीशदास बाबाजींना अचानक लीलास्फूर्ती व्हायची बंद झाली. तेव्हा अगदी सकाळी ते प्रभुपाद यांचे शिष्य श्री माधवदास बाबाजी यांच्याकडे गेले. माधवदास बाबाजी हे त्यावेळेला केशीघाटवर असलेल्या श्री गोपालकृष्ण गोस्वामी समाज इथं राहत होते. माधवदास बाबाजींनी इतक्या सकाळी सकाळी का आलात असं त्यांना विचारलं, कारण त्यांच्याही लक्षात यांची उदासी आलेली होती. तेव्हा जगदीशदास बाबाजींनी पूर्वी प्रेमानंद स्वामीजी असताना जी झालेली घटना होती ती सांगितली आणि आपली आत्ताची मनस्थिती पण सांगितली. आणि ते म्हणाले, प्रभुपाद तो मेरे दुर्भाग्य से अप्रकट नहीं है, तुम मुझे उनके समाधी पर ले चलो. तेव्हा माधवदास बाबाजी त्यांना प्रभुपाद यांच्या समाधीस्थलावर घेऊन गेले. तिथे पुन्हा पूर्वीप्रमाणेच तेथील धुळीमध्ये लोटपोट झाल्यानंतर प्रभुपाद यांच्या कृपेनेच त्यांना पुन्हा लीलास्फूर्ती होऊ लागली. श्री जगदीशदास बाबाजी हे अशा प्रकारे कृष्णलीला समुद्राचे जणू काय मीन होते. ते नेहमी त्या लीला स्मरणामध्येच तरंगत असत. त्यांना कधीकधी बाह्य दशा लवकर होतही नसे. त्यांच्या हृदयामध्ये ह्या श्रीकृष्ण लीला स्मरण करताना जे जे निरनिराळे भाव संचारत असत त्या सर्व भावांचा त्यांच्या शरीरावरती लक्षणं दिसत असत आणि त्यांचा वर्णही त्याप्रमाणे बदलत असे. जेव्हा काही कारणांनी लीलास्फूर्ती बंद होई त्यावेळेला एखाद्या पाण्याविना माशासारखी त्यांची तडफडत होत असे. त्यांची विरह वेदना काही वेळा त्यांना इतकी असह्य होत असे की शेवटी एक क्षणही आता मी जगू शकत नाही असं त्यांना वाटत असे. कठीण होत असे जगणं. एकदा असंच झालं आणि त्यांना लीलास्फूर्ती व्हायची बंद झाली. त्यावेळेला श्री गौरांगदास बाबाजी यांना ते म्हणाले, गोपाल, माझे एक काम करशील का? गोपाल तातडीने उत्तरला, आज्ञा करा ना बाबा. बघ, मी एका विहिरीच्या जवळ उभा राहतो आणि तू मला धक्का देऊन आतमध्ये फेकून दे. या विरहवेदनेतून माझी सुटका कर. अर्थातच गोपालनी आयुष्यामध्ये पहिल्यांदाच जगदीशदास बाबांची आज्ञेची अवहेलना केली आणि असं केलं नाही. उलट या दशेमध्ये तो सतत त्यांच्याबरोबर राहत असे आणि त्यांना सतत नजरेसमोरून हलू देत नसे. न जाणो यांना लीलास्फूर्ती होत नाही, त्या विरहामध्ये हे आत्महत्या करून बसायचे. परंतु पुढे काही दिवसांनी त्यांना पुन्हा लीलास्फूर्ती होऊ लागली. आता यापुढील भाग आपण पुढच्या दुसऱ्या भागामध्ये ऐकूया. हरिओम.